वयाच्या पंचावन्न ते साठ वर्षापुढील सर्वांनी खालील दहा कृती टाळाव्यात. एक. जिने चढू नका. दोन. आपले डोके गतीने फिरवू नका, आधी आपले पूर्ण शरीर वॉर्मअप करा. तीन. आपले शरीर वाकवून पायांना स्पर्श करण्याचा प्रयत्न करू नका, आधी पूर्ण शरीर वॉर्मअप करा. चार. आपला पायजमा उभ्याने न घालता बसून घाला. पाच. झोपेतून उठताना तोंड समोर ठेवून उठू नका, तर डाव्या अगर उजव्या कुशीवर वळून उठा. सहा. उलटे चालू नका, त्याने गंभीर इजा होऊ शकते. आठ. खाली वाकून जड वस्तू उचलू नका, तर आधी गुडघ्यात वाकून मग उचला. नऊ. झोपेतून उठताना जलद न उठता प्रथम काही मिनिटे शांत बसून मग उठा. दहा. संडासला जोर लावू नका, नैसर्गिक होऊ द्या. अजून महत्वाचे, नेहमी कृतिशील रहा व सकारात्मक विचार ठेवा, कारण आयुष्यभर काबाडकष्ट केल्यानंतर आता खरे जीवन आनंदी जगण्याची वेळ आहे. वरचेवर मित्रांच्या संपर्कात जरूर रहा, मनसोक्त पैसे, वेळ खर्च करा. आयुष्य मर्यादित आहे आणि जीवनाचा जेव्हा शेवट होईल तेव्हा इथली कोणतीच गोष्ट आपल्या सोबत नेता येणार नाही. मग जीवनात खूप काटकसर कशासाठी करायची? आवश्यक आहे तो खर्च केलाच पाहिजे. ज्या गोष्टींतून आपणास आनंद मिळतो त्या गोष्टी केल्याच पाहिजेत. आपण गेल्यानंतर पुढे काय होणार याची मुळीच चिंता करू नका, कारण आपला देह जेव्हा मातीत मिसळून जाईल तेव्हा कुणी आपले कौतुक केले काय किंवा टीका केली काय. जीवनाचा आणि स्वकष्टाने मिळवलेल्या पैशांचा आनंद घेण्याची वेळ निघून गेलेली असेल. तुमच्या मुलांची खूप काळजी करू नका. त्यांना स्वतःचा मार्ग निवडू द्या, स्वतःचे भविष्य घडवू द्या. त्यांच्या इच्छा, आकांक्षाचे आणि स्वप्नांचे तुम्ही गुलाम होऊ नका. मुलांवर प्रेम करा, त्यांची काळजी घ्या, त्यांना भेटवस्तूही द्या. मात्र काही खर्च स्वतःवर, स्वतःच्या आवडी निवडीवर करा. जन्मापासून मृत्यूपर्यंत नुसते राबराब राबणे म्हणजे आयुष्य नाही हे देखील लक्षात ठेवा. आपल्या आरोग्याची हेळसांड करून पैसे कमवण्याचे दिवस आता संपले आहेत. पुढील काळात पैसे मोजून सुद्धा चांगले आरोग्य मिळणार नाही. या वयात प्रत्येकापुढे दोन महत्वाचे प्रश्न असतात. पैसा कमवणे कधी थांबवायचे आणि किती पैसा आपल्याला पुरेल. तुमच्याकडे कितीही एकर सुपीक शेतजमीन असली तरी तुम्हाला दररोज किती अन्नधान्य लागते? तुमच्याकडे अनेक घरे असली तरी रात्री झोपण्यासाठी एक खोली पुरेशी असते. एक दिवस आनंदाशिवाय गेला तर आयुष्यातला एक दिवस तुम्ही गमावला आहात, एक दिवस आनंदात गेला तर आयुष्यातला एक दिवस तुम्ही कमावला आहात हे लक्षात असू द्या. आणखी एक गोष्ट, तुमचा स्वभाव खेळकर उमदा असेल तर तुम्ही आजारातून बरे व्हाल आणि तुम्ही कायम प्रफुल्लित असाल तर तुम्ही आजारी पडणारच नाहीत. सगळ्यात महत्वाचे म्हणजे आजूबाजूला जे जे उत्तम आहे, उदात्त आहे त्याकडे पहा, त्याची जपणूक करा. आणि हो, तुमच्या मित्रांना कधीही विसरू नका, त्यांना जपा. हे जर तुम्हाला जमले तर तुम्ही मनाने कायम तरुण राहाल आणि इतरांनाही हवेहवेसे वाटाल. मित्र नसतील तर तुम्ही नक्कीच एकटे आणि एकाकी पडाल. त्यासाठी रोज व्हॉट्सअपच्या माध्यमातून संपर्कात रहा, हसा, हसवत रहा, मुक्त दाद द्या.
म्हणूनच म्हणतो, आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला गाडून टाका. संकटे ही क्षणभंगूर आहेत, त्यांचा सामना करा. डोंगराआड गेलेला सूर्य परत दिसू शकतो, पण काळाच्या पडद्याआड गेलेले जीवलग परत कधीच दिसत नाहीत. मित्र जपा, मैत्री जपा. जरी आपण ज्येष्ठ नागरिक नसाल तरी हा व्हिडिओ सर्व ज्येष्ठ नागरिकांना अवश्य पाठवा.